नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण गावरान पद्धतीने माशाचं झणझणीत असं हे कालवण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. रेसिपी एकदम सोपी आहे. एक मसाल्यापासून आपण ही माशाची भाजी बनवू शकतो. एकदा एक मसाल्याचं वाटण बनवलं ना तर एकदम मस्त अशी ही भाजी बनवून तयार होते. तुम्ही पाहू शकता तर्री किती छान आलेली आहे आपल्या भाजीला. आणि सोबतच आपल्याला इथे फिश फ्राय पण कसे बनवायचे ते सुद्धा पाहायचं आहे. तर तोच मसाला इथे मी वापरलेला आहे आणि फिश फ्राय बनवलेले आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला हे फिशचे पीसेस म्हणजे माशाचे तुकडे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. धुवून घेण्यासाठी आपल्याला इथे एक चमचाभर मीठ घालून घ्यायचं आणि एक चमचाभर हळद घालून घ्यायची आणि अशा पद्धतीने याला मीठ आणि हळद छान अशी चोळून घ्यायची आहे. म्हणजे माशाचे तुकडे एकदम छान असे स्वच्छ होतात. जेव्हा आपण मार्केटमधून आणतो तेव्हा त्याच्यावरती थोडीशी धूळ किंवा काही चिटकलेले असेल तर ते एकदम छान पद्धतीने निघून जाईल. अशा पद्धतीने याला मी चोळून घेतलं आणि स्वच्छ धुवून पण घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला मसाला कसा बनवायचा ते पाहायचं आहे. तर इथे मी अर्धा चमचा शाही जिरे घेतले, 2 तेजपत्त्याची पाने घेतलेले आहेत, एक दालचिनीचा तुकडा घेतला, नंतर इथे अद्रकाचा तुकडा पण घेतलेला आहे, सुकं खोबरं छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि 20 ते 25 अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. सोबतच इथे मी अर्धा चमचाभर मीठ घेतलेला आहे. मीठ घातल्यामुळे मसाला छान वाटला जातो. तर याला आता अगोदर आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला इथे कोथिंबीर याच्यामध्ये घालून घ्यायची. कोथिंबीर ही छान धुवून घ्यायची आणि ती पण याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. सोबतच इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत आणि त्याच्यावरची साल काढून घेतली आणि अशा पद्धतीने गॅसवरती त्याला छान भाजून घेतलेला आहे. कांदे असे भाजल्यामुळे त्याचा कच्चा वास निघून जातो आणि चवीला ही भाजी खूप छान अशी लागते. तर अशा पद्धतीने हे कांदे पण याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि एकदम बारीक असं याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. हा मसाला तुम्ही भाजीला घातलात ना तर एकदम छान अशी भाजी बनवून तयार होते. तर इथे आपण अगोदर फिश फ्राय बनवून घेऊयात. तर त्याच्यासाठी इथे मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. सोबतच इथे मी पाव चमचा हळद घेतली आणि 1 चमचाभर गरम मसाला घेतलेला आहे आणि 1 चमचाभर इथे मी काळा मसाला घेतलेला आहे जो आपला घरगुती असतो तो. नंतर चवीनुसार इथे मीठ घालून घेतलं आणि सर्वात शेवटी आपल्याला वाटून घेतलेला मसाला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. नंतर इथे 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सोबतच इथे आपल्याला थोडासा लिंबाचा रस पण घालायचा आहे. याच्याने पण आपल्या फिश फ्राय केल्यानंतर त्याला चव खूप छान येते. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लागेल तसं थोडंसं पाणी घालून हा मसाला इथे आपल्याला बनवून घ्यायचा आहे.
आपला मसाला इथे हा बनवून झाला. आता माशाचे तुकडे किंवा फिशचे पीसेस घ्यायचे आणि त्याला मसाला व्यवस्थित छान दोन्ही बाजूनी लावून घ्यायचा आहे. तर हा मसाला याला लावून घेतल्यानंतर आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं. असे फिश फ्राय तुम्ही एकदा करून पहा, खूप छान लागतात चवीला. मसाला पण आपला इथे लावून झाला. तर इथे मी एक डोसा तवा घेतलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलं आणि याच्यावरती आता आपल्याला हे फिशचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने एक एक करून आपल्याला याला टाकून घ्यायचं आणि एक साईड छान अशी खरपूस भाजली गेली की त्याला पलटून आपल्याला दुसऱ्या साईडने पण छान याला याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आजची ही रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि चवीला खूप छान अशी ही बनली गेली होती. तर याच्यावरती मी थोडासा कढीपत्ता पण घालून घेतला आणि फ्रेश अशी कोथिंबीर पण घालून घेतली, त्याच्यामुळे आणखीनच आपल्या फिश फ्रायला चव ही छान येणार आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, एक साईड आपली छान अशी खरपूस फ्राय झालेली आहे. कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाच्या पिठामुळे एकदम कुरकुरीत हे फ्राय बनवून तयार होतात. तर आता राहिलेले साईडला पण आपल्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपले हे फिश फ्राय इथे बनवून तयार झालेले आहेत आणि आपण मसाला पण वाटून घेतलेला आहे. आता आपल्याला फिश करी म्हणजेच माशाचं कालवण कसं बनवायचं ते पाहायचं आहे. तर त्याच्यामध्ये पण आपल्याला जास्त काही मसाले वापरण्याची गरज नाही, कारण आपण एकदाच याचं वाटण बनवून घेतलं आणि झटपट ही भाजी बनवून तयार होते. तर त्याच्यासाठी इथे मी पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर इथे 2 पळी तेल घालून घ्यायचं आणि सर्वात अगोदर आपल्याला तो वाटून घेतलेला मसालाच याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर खोबरं हे आपण मगाशी कच्चंच होतं, त्याच्यामुळे हा मसाला आपल्याला 2 ते 3 मिनिटं छान तेलामध्ये परतून घ्यायचा आणि नंतर राहिलेले मसाले आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर वाटून घेतलेला हा मसाला मी याच्यामध्ये घालून घेते आणि याला व्यवस्थित छान तेलामध्ये परतून घेत आहे. तर भाजून घेतलेला कांदा तसेच खोबरं हे याच्यामध्ये छान तळलं गेलं ना तर आपल्या भाजीला चव खूप छान येते. तर इथे मी 2 चमचे गरम मसाला पण घालून घेतलेला आहे आणि सोबतच इथे आपल्याला आता काळा मसाला पण इथे घालून घ्यायचा आहे. तर तुम्ही तिखटाचे प्रमाण कसे खाता त्यानुसार इथे तिखट घालून घेऊ शकता. याला पण याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. नंतर आपल्याला इथे भाजी किती प्रमाणात बनवायची त्याच्यानुसार इथे पाणी घालून घ्यायचं, परंतु पाणी घालत असताना हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे आपल्या भाजीला तर्री एकदम छान येते. तर तुम्ही पाहू शकता मी ते पाणी घालून घेतलं आणि आपल्या भाजीला रंग एकदम छान असा आलेला आहे.
आणि कांदा आणि खोबरं घातल्यामुळे ती एकदम दाटसर पण बनते. नंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, परंतु आपण मसाले वाटत असताना पण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ घालत असताना काळजीपूर्वक मीठ घालून घ्या. आणि सर्वात शेवटी आपल्याला याच्यामध्ये हे माशाचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत. तर ही भाजी पटकन शिजून तयार होते. अगदी 5 मिनिटात एकदा उकळी आली भाजीला की ही भाजी बनवून तयार होते, त्याच्यामुळे याला जास्त वेळ शिजवत बसायचं नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी आहे, तरी पण छान आलेली आहे आणि एकदम दाटसर पण ही भाजी बनवून तयार होते. इकडे आपले मस्त अशा टमटमीत फुगलेल्या ज्वारीच्या भाकरी पण बनवून तयार झालेल्या आहे, फिश फ्राय बनवून तयार झालेले आहेत, भाकरी पण बनवून तयार झाली आणि आपली हे माशाचे कालवण किंवा भाजी पण बनवून तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा माशाचं कालवण बनवून पहा आणि रेसिपी कशी काय झाली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता दिसायला किती सुंदर ही भाजी दिसते, चवीला पण तेवढीच छान अशी ही झाली होती. रंग खूप छान आलेला आहे, तर्री पण खूप छान आलेली आहे. सर्वात शेवटी आता आपल्याला याच्यावरती कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली ही माशाची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.